कृपया ही व्हिडिओ हेडफोन लावून बघा. नमो बुद्धाय, जय भीम. मी सुमेध संतोष शिर्के. आज आपण आलो आहे दादर येथील आणि काही लोकांशी आपण भेट घेणार आहेत, तसेच चैत्यभूमीमधील व्यवस्थापक साहेबांशी भेटणार आहे. तर चला माझ्यासोबत Sumedh Sobat
Bhim
Jayanti Ali या कार्यक्रमात. तर चला, जय भीम.
मी सुमेध संतोष शिर्के. आज दादर येथील चैत्यभूमी बाबासाहेब नतमस्तक व्हायला आलो. आज आपण 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव साजरा करतो, आपण सगळे साजरा करतो. त्यानिमित्त मी आज चैत्यभूमी दादर येथील आलो. तिकडे आपण जाणार आहोत, बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन तिकडे लोक जे सांभाळणार आहेत त्यांच्याशी आपण काही मुलाखत पण करणार आहोत. चला, व्हिडिओच्या पुढे तुम्हाला अजून काही गोष्टी, माझा मित्र भूषण त्याच आलो आहे, तरी आपण पुढे व्हिडिओला कंटिन्यू करूया. नमो बुद्धाय, जय भीम. चला.
तूच शान तूच जान आमची, तू अभिमान हे भीमा, तूच आई तूच बाप आमचा, तूच हा प्राण हे भीमा, तूच दाविले रे स्वप्न या जीवा, तूच तारिले रे या दिना भीमा, तूच दाविले रे स्वप्न या जीवा, तूच तारिले रे या दिना भीमा. वंदना ही भीमा या लेकराची तुला.
ही वंदना, वंदना ही भीमा या लेकराची तुला ही वंदना.
नमोबुद्धाय, जय भीम. मी सुमेध संतोष शिर्के आज चैत्यभूमीला आलो आणि या चैत्यभूमीमधले
व्यवस्थापक आणि यांचं नाव प्रदीप कांबळे साहेबांशी आपण थोडं बोलूया. काय सांगाल साहेब याबद्दल? प्रथमतः जय भीम.
नमोबुद्धाय, जय भीम. या ठिकाणी पहिल्या प्रथम जय भीम करतो सर्वांना. विशेष करून चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी चैत्यभूमीची निर्मिती केल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून आजच्या वेळेपर्यंत संपूर्ण जी इथली व्यवस्था आहे ती भारतीय बौद्ध महासभा आणि याचे ट्रस्टी म्हणून भीमरावसाहेब आंबेडकर च्या आदेशानुसार या ठिकाणी व्यवस्था केली जाते. लवकरच येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. अनेक देशातील राजकीय लोक हे समता सैनिक दल बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला स्थापन केलं होतं. त्या काळामध्ये असू दे किंवा आजच्या काळामध्ये देखील आपण जर विचार केला तर त्या काळामध्ये आपल्यावरती अन्याय आणि अत्याचार जास्त होते. आजही अन्याय अत्याचार होत आहे. संविधानाची पायमल्ली केली जात आहे. आणि एकंदरीत जर आपण विचार केला की समतेचं राज्य आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्यावरती अत्याचार होत आहे त्या ठिकाणी अत्याचार नष्ट करून तिथे समतेचं राज्य आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिकाची स्थापना केली. आज आपण इथे शिबिर बघतो आहे, त्याच्यामध्ये तरुण वर्ग जास्त आहे, आमच्या महिला आहेत, ज्यांचं वय 55 ते 60 वर्ष त्यांना देखील महिला या ठिकाणी शिबिरामध्ये बसलेल्या आहेत. आणि परेड जी आहे ती मिलिटरीची परेड, मिलिटरी आर्मी फोर्सची परेड या ठिकाणी शिकवली जाते, जेणेकरून माझ्या समाजावरती अन्याय झाला तर त्याला संघर्ष न करता समानतेने आणि त्याला जाणीव करून देण्यासाठी आपण समता दलाची या ठिकाणी
समता सैनिक या शिबिरामध्ये जर मला सहभाग घ्यायचा असेल तर कशा प्रकारे आपण घेऊ शकतो?
प्रत्येक रविवारी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता दलाच्या वतीने प्रत्येक रविवारी इथे प्रशिक्षण दिलं जातं. त्या प्रशिक्षणामध्ये आमच्या महाराजांचा पूर्वीचा इतिहास सांगितला जातो. बाबासाहेब आंबेडकरांनी समता स्थापन काय केलं ते सांगितलं जातं आणि बाय the moment ती बाबासाहेब आंबेडकरांची ती या ठिकाणी सांगितलं जातं की आम्ही काय केलं पाहिजे, आज परिस्थिती काय, त्या परिस्थितीला तोंड कसं द्यायचं याचं चोख उत्तर आणि आपली जबाबदारी म्हणून आपण या ठिकाणी समता दलाचं प्रशिक्षण देतो.
चांगले मला भेटून खूप चांगलं वाटलं तुमच्याशी. हे मला इथे सगळं माहीत नव्हतं. मी बरेचदा आलो, प्रयत्नही केला, पण एवढं मला कळलं नाही आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मला सहभाग केला.
ही एक आमची ऊर्जा नाही इथे. जसं आज आपण बघतोय की संपूर्ण भारतामध्ये RSSने एक वेगळी रणनीती आखलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल चुकीच्या मार्गाने त्याचं अवलंबन करत आहे. तर ते संविधान आपल्याला टिकवायचं असेल किंवा त्या संविधान वाचवायचं असेल तर आम्हाला जय संविधान बोलून चालणार नाही, तर मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे. आपल्याला मैदानामध्ये उतरून फक्त चालणार नाही, तर आपल्याला संघर्ष करायचा, भावनिक उत्तरं नाही द्यायचे, तर आपल्याला विचाराने उत्तरं द्यायचे आहे, सगळ्यांवर संघर्ष करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन संविधान.
हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हा सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तोपर्यंत मुग्धाय, जय भीम.
हळूहळू हलवा ग बाळ भीमाचा पाळणा, हळूहळू हलवा ग बाळ भीमाचा पाळणा.